परत एकदा या चित्रपटाला आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि आजच्या या सुंदरशा कार्यक्रमाला मृणालजी गायकवाडांनी त्यांना इथं बोलवलं त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. Thank you, all the best.
धन्यवाद मेघराजजी.
मगाशी आज योगा बघा मेघराजी कसं आहे, मगाशी त्या इतकं स्वतः सुंदर उत्तम निवेदन करत असताना सुद्धा त्यांनी माझ्या निवेदनाचं कौतुक केलं आणि ज्या माणसापासून माझं निवेदन सुरू झालं तो हा माणूस आहे.
हो, पांडव प्रोडक्शन्सच्या माध्यमाने त्यांनी सुरू केलं आणि खरं तर प्रसाद दादा अष्टपैलू कलाकार आहे, त्याच्याविषयी बोलणं म्हणजे खरंच म्हणजे शब्द अपुरे पडतात तिथे, असं व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच त्यांना सन्मानित करण्यासाठी मी मृणाल आणि माननीय सुमित यांना विनंती करते की कृपया त्यांनी प्रसादजी आणि माननीय मंजिरी ओक यांना सन्मानित करायचंय. सन्मान प्रसिद्ध अभिनेते, निर्माता, दिग्दर्शक, उत्कृष्ट निवेदक असं अष्टपैलू असणारं व्यक्तिमत्व माननीय श्री प्रसाद ओक. छान असं हे स्मृतिचिन्ह सुद्धा तितकंच आशीर्वादात्मक आहे. सपत्नीक ते सन्मान स्वीकारतायत आणि जोडीनेच सन्मान करतायत मृणाल आणि अर्थातच माननीय सुमितजी.
तर आमच्याकडे हास्य जत्रा बघितल्याशिवाय दिवस पूर्ण होत नाही, म्हणून मी हास्य जत्राचे सगळ्यात मोठे फॅन, आमचे परिवार, माझे सासू सासरे, आई, जाऊबाई आणि आमचे जेठ अमित दादा, कृपया प्लीज स्टेजवर एक ग्रुप फोटो घेऊया, फॅमिली फोटो आपण, मम्मी पप्पा, आई, अमित दादा, दीदी.